Fakt Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
वेळ झाली आहे पहिला राऊंड खेळण्याची. पहिला राऊंड असा आहे की हे दोन्ही जे यजमान आहेत, तुमचे मिस्टर आणि तुमचे मिस्टर, यांना तुम्हाला फेटा बांधायचा आहे. आता तुम्ही कोल्हापूरचे आहात, कोल्हापूरची शान आहे, त्याच्यामुळे फेटा बांधणं हे तुम्ही कधी ना कधीतरी बघितलं असेलच आणि ते फार सोपंही असेल तुमच्यासाठी. पण हे तसं सोपं वाटत जरी असलं तरी ते सोपं नाही आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो, दुनिया आहे गोल पण गेममध्ये आहे छोटासा तर झोल असा आहे की तुम्हाला एकावर एक असे 4 फेटे बांधायचे आणि सगळ्यात आधी जी वहिनी 4 फेटे बांधेल ती होणार आहे या राऊंडची विजेती.
झोल.
तुमची वेळ सुरू होते आता. वहिनी, फेटाच बांधायचा आहे, डोळे बिळे बांधू नका. फेटा सुटला नाही पाहिजे. हात सांभाळा, हात सांभाळा. साधारणतः कोल्हापुरी फेटा कुठला आणि अरबांचा फेटा कुठला, हे दोघंही मिस्टर जे आहेत ते फार छान आणि सुंदर दिसत आहेत. प्लीज त्या दोघांचं थोडंसं एक शूटिंग तुम्ही करून घ्या आणि ते संग्रही म्युझियममध्ये त्यांना ठेवता येईल. खूप छान आणि सुंदर असा हा राऊंड रंगला. खूप छान आणि सुंदर असे फेटे बांधले गेलेत. जगामध्ये जर का एक वेगळ्या प्रकारचा फेटा अशी जर का स्पर्धा जर का ठेवण्यात आली तर निश्चितच या दोन्ही वहिनींनी भाग घ्यायला काहीच हरकत नाही आणि आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत त्या स्पर्धेसाठी. तुर्तास फेटे तर दोघींनीही बांधलेत, पण आपण म्हटलं होतं की फेटा सुटता कामा नये आणि फेटा त्यातल्या त्यात फेट्याच्या जवळपास तरी गेला पाहिजे की जो मूळ फेटा कोल्हापुरी आहे. तर मला प्रेक्षकांना विचारायचं आहे की तुम्हाला काय वाटतं की कुठला फेटा हा साधारणतः फेट्याच्या जवळपास जातो? सुजाता वहिनींचा. साक्षी वहिनी, तुम्ही खूप छान प्रयत्न केलात, पण तुम्ही कदाचित तुमच्या त्या हाताला हे असल्यामुळे तुम्हाला थोडी अडचण आली.
हातामुळं. होय.
तर आजच्या ह्या राऊंडच्या विजेत्या आहेत सुजाता वहिनी.
सुटलाच की हो. आता पुढच्या राऊंडमध्ये सुजाता वहिनी आपल्यासोबत खेळणार आहेत आणि पुढचा राऊंड रंगणार आहे प्रश्नोत्तराचा. वहिनींना सांगणार आहे. वहिनी, राऊंड असा आहे,
मला माहीत आहे.
तुम्हाला माहिती आहे काय राऊंड आहे सांगा.
हो, मी नेहमी बघते हे सिरियल.
नेहमी बघता सिरियल?
हो.
अरे वा, काय राऊंड आहे मला सांगा.
ह्याच्यातलं 3 शीट मी उचलून देणार आहे तुम्हाला.
अच्छा, हो, वहिनी एकदम हुशार आहेत.
तुम्ही मला क्वेश्चन विचारतील.
वा वा वा, वहिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जर का बरोबर आलं तर मी तुम्हाला किती पैसे देणार ते पण सांगून टाका.
500, 500, 500.
मग माझं काम एकदम सोपं करून टाकलेलं आहे वहिनीने. आणि तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर आली तर?
2000.
अरे वा, ठीक आहे, काढा चिठ्ठी. वर्तमान काळ. वर्तमान काळाविषयी मी तुम्हाला प्रश्न विचारतोय. प्रश्न असा आहे, तुम्ही जी साडी नेसली आहे त्या साडीचं उत्तर बरोबर आहे. वहिनींची तिन्ही उत्तरं बरोबर आलेली आहेत, त्याच्यामुळे वहिनींना 500 अधिक 500 अधिक 500 1500 रुपये होतात. तर 1500 रुपये द्यायचे ना?
2000.
हा, अहो 500 डिस्काउंट द्या की.
2000.
तर वहिनींना 2000 रुपयाचं बक्षीस मिळतंय. जोरदार टाळ्या वहिनींसाठी.